सोनगीर विद्याप्रसारक मंडळाचे एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालय सोनगीर उपशिक्षक श्री मधुकर रोकडे,भानुदास माळी व शिपाई रुक्मिणी गोरख यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील सोनगीर येथील सोनगीर विद्याप्रसारक मंडळाचे एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालय येथील प्रांगणात दोन उपशिक्षक व शिपाई यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ आज पार पडला. यावेळी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून एच एस विस्पुते, प्रमुख अतिथी म्हणून सुनील बागुल, चंद्रशेखर बागुल, अमित बागुल, के बी दुसाने, V S Sonar, P N Sirsat, C Z Indasrao, Hasan Dada Pathan, S C Jain, B B Pardeshi आदी मान्यवर उपस्थित होते. तर उपशिक्षक मधुकर रामदास रोकडे प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून मधुकर रोकडे एकोणीसशे सत्याऐंशी साली या संस्थेत रुजू झाले. त्यांचे शिक्षण एम ए बी एड झाले असून ते आज अडतीस वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून त्यांना दोन मुलं एक मुलगी असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. तर मधुकर रामदास रोकडे उपशिक्षक यांच्या परिवारात पत्नी सौ सुनीता मधुकर रोकडे, मुलगा प्रेमल रोकडे, शुभम रोकडे, मुलगी शीतल कोडी, जावई कल्पेश कोडी असा परिवार असून त्यांच्यासह उपशिक्षक भानुदास माळी हे सेवानिवृत्त झाल्याने सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. भानुदास माळी हे बी एस सी बी एड शिक्षण झाले असून एकोणीसशे ब्याण्णव साली ते संस्थेत लागले. त्यांना दोन मुले एक मुलगी असून पत्नी सौ भारती भानुदास माळी, मुलगा सागर माळी, यश माळी, मुलगी यामिनी माळी असा परिवार असून रुक्मिणी गोरख भिल शिपाई हे देखील आज या संस्थेतून या ठिकाणी सेवानिवृत्त झाले. त्यांचा देखील सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी एकत्रित तीनही जणांचा सेवापूर्ती सत्कार या ठिकाणी पार पडला. यावेळेस सर्व सेवापूर्ती सत्कारार्थींचे नातलग, मित्रपरिवार, आप्तेष्ट, संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिव आदरणीय भैयासाहेब, आदरणीय प्राचार्य विस्पुते सर, तोलामोलाची जेवढे मंडळी आणि महत्वाचं म्हणजे आपल्या विद्यालयातली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, आपण वेळात एवढा वेळ आपण या कार्यक्रमासाठी दिला आणि विशेषतः जी नातेवाईक मंडळी आहात आली, या सर्व नातेवाईक मंडळींचं मी या सोनगीर विद्याप्रसारक मंडळाच्या संस्थेच्या या पावनभूमीमध्ये आपले चरण स्पर्श झाले, आमच्या जीवनामध्ये प्रफुल्ल असण्याचा क्षण आपल्यामुळे आला. पुन्हा आपण रिटायरमेंट नंतर, यांच्या रिटायरमेंट नंतर परत तुम्हाला बोलवलं तर तुम्ही याल, परंतु आजच्या या औचित्याने आपण आलात, आपले चरण स्पर्श झाले. आम्ही आपला संस्थेच्या आणि संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानतो आणि.
मी भानुदास हिरामण माळी एन जी बागुल हायस्कूलमध्ये दहा आठ एकोणावीसशे ब्याण्णवपासून शिक्षक म्हणून सेवा केलेली आहे आणि आज माझा तेहतीस वर्ष सेवा कालावधी पूर्ण झाल्यामुळे वयोमानानुसार अठ्ठा शासन निर्णयानुसार अठ्ठावन्न वर्षाच्या वयोमानानुसार मी रिटायरमेंट झालेली आहे. मला संस्थेने या ठिकाणी खूपच चांगलं सहकार्य मिळालं आहे. संस्थेच्या वतीने माझा हा सत्कार म्हणजे हा माझ्या जीवनामधला सर्वात मोठा आणि चांगला सत्कार त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांचं मी उपकार कधी फेडणार नाही. माझी रोजीरोटी संस्थेच्या त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आहे. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. माझं कुटुंब सगळं व्यवस्थित आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो.
मी Madhukar Ramdas Rokade, N G Bagul high school Songir या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याऐंशी या साली या ठिकाणी उपशिक्षक म्हणून लागलो आणि माझी अडतीस वर्ष सेवा या संस्थेमध्ये झाली. संस्थेने मला खूप मोठं योगदान दिलं आणि माझा हा जो या ठिकाणी कर्मचारी वर्ग, माझा स्टाफ होता, त्यांनी चांगल्या पद्धतीने मला वागणूक दिली आणि अशा पद्धतीने मी अडतीस वर्षानंतर आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. तर आमच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी सोनगिरी विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब सुनीलजी बागुल, सचिव शेखरजी बागुल आणि या प्रशासनाचे प्राचार्य आदरणीय विस्पुते सर, दुसाणे सर, उपप्राचार्य पर्यवेक्षक सोनार सर आणि सर्व कर्मचारी शिक्षक बंधूंनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. माझ्या या फॅमिलीसाठी, माझ्या या फॅमिली मेंबरमध्ये मला दोन मुलं, एक मुलगी आहे आणि अशा पद्धतीने माझं हे अगदी सुशिक्षित फॅमिली या माझ्या नोकरीनिमित्ताने या ठिकाणी मी सेवा केल्यानंतर मी माझ्या प्रपंचामध्ये अत्यंत सुखी आहे आणि या माझ्या संस्थेने मला या ठिकाणी हे जे योगदान दिलं त्यामुळे मी संस्थेचे खूप खूप आभारी आहे.